नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि आपत्कालीन परिस्थितीला तातडीनं प्रतिसाद देण्यासाठी महापालिकेतर्फे आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत ठेवण्यात आलाय.
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि आपत्कालीन परिस्थितीला तातडीनं प्रतिसाद देण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेतर्फे आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत ठेवण्यात आला आहे. मुसळधार पाऊस, पूरस्थिती, इमारत दुर्घटना, आग, झाडं पडणं, नाले आणि गटारांची तुंबणूक तसंच इतर कोणत्याही नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या प्रसंगी नागरिकांना मदत करण्यासाठी हा कक्ष तत्पर आहे. या कक्षाशी संपर्क साधण्यासाठी टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य दोन तेहतीस एकोणीस सोळा, लँडलाईन नंबर शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर बावन्न त्र्याण्णव. नागरिकांनी आपत्ती अथवा अडचणीच्या वेळी या क्रमांकांवर संपर्क साधावा असं आवाहन पालिका प्रशासनानं केलं. महानगरपालिकेच्या नियंत्रण कक्षामध्ये चोवीस तास आपत्कालीन सेवेसाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून प्राप्त होणाऱ्या तक्रारी अथवा माहितीवर तात्काळ कार्यवाही केली जाणार आहे. पालिका नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध असून कोणतीही आपत्तीजन्य घटना घडल्यास विलंब न लावता महापालिकेशी संपर्क साधावा असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.